नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आपण पाहणार आहोत थंडीच्या दिवसात इडलीचं पीठ कसं फर्मेंट करावं आणि त्यापासून इनो सोडा काहीही न वापरता एकदम हलकी फुलकी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली कशी तयार करायची. म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी इथे मी इडलीचे तांदूळ घेतले आहेत. इडलीचे तांदूळ तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये, मॉलमध्ये भेटून जातात. इडलीचे तांदूळ घेतले की इडली आपली भरपूर बनते व हलकी फुलकी जाळीदार बनते. किंवा तुम्ही घरामधील कोणतेही जुने तांदूळ घेऊ शकता, रेशनचे तांदूळ घेऊ शकता किंवा दुकानातून बॉईल तांदूळ भेटतात ते सुद्धा आणू शकता. आणि असं एखाद्या घरातल्या भांड्याने माप घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडलीचे माप चुकत नाही. तर बघा, अशा मी 3 वाट्या भरून तांदूळ घेतले आहेत. 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने डाळसुद्धा मोजून घ्यायची आहे. 1 चमचा मेथीदाणे घेतले आहेत. मेथीदाणे घातले म्हणजे आपली इडली हलकी फुलकी जाळीदार बनते आणि थंडी पावसाळ्याच्या दिवसात मेथीदाण्यामुळे पीठसुद्धा छान फर्मेंट होतं. आता हे आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पण असं हलक्या हाताने धुवून घ्यायचं आहे, जास्त चोळून धुवायचं नाही. आणि आता डाळ तांदूळ बुडेपर्यंत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे व याच्यावर झाकण ठेवून 4 ते 5 तासासाठी असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता. तर बघा, इथे हे डाळ तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि हे छान भिजले आहेत. आता हे आपण वाटून घेणार आहोत, पण त्याआधी 1 मूठभर पोहे घ्यायचे आहेत आणि हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता या डाळ तांदळातील पाणी काढून घ्यायचे आहे. हेच पाणी आपण डाळ तांदूळ वाटण्यासाठी वापरायचे आहेत, म्हणजे आपली इडली छान चविष्ट होते आणि हलकी फुलकीसुद्धा होते व पौष्टिकही बनते. आणि आता मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे यातील डाळ तांदूळ व यातील 1 चमचा पोहे घालायचे आहेत आणि हे मिश्रण आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि या डाळ तांदळाचेच पाणी घालायचे आहे. तर बघा, असं हे डाळ तांदूळ अगदी छान बारीक वाटून घेतलं आहे. हातावर घेतलं ना की ते लोण्यासारखं लागलं पाहिजे, तरच आपली इडली छान मऊसूद, लुसलुशीत व जाळीदार होते. जर तुमचे पीठ जाडसर वाटत असेल तर पुन्हा थोडेसे वाटून घ्या. याच पद्धतीने सर्व डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व डाळ तांदूळ असे छान बारीक वाटून घेतले आहेत आणि हे पीठ असे जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम आहे. तर आता यातील अर्धे पीठ मी एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे, कारण मी सर्व इडली बनवणार नाही. थंडी पावसाळ्याच्या दिवसात असे पीठ तयार करून ठेवले म्हणजे हवे तेव्हा आपल्याला इडल्या किंवा डोसे बनवून खाऊ शकतो. या पिठापासून तुम्ही डोसे, इडली, आप्पेसुद्धा बनवू शकता. आणि तुम्ही जर जास्त दिवसांनी इडल्या करणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 2 दिवसांनी इडल्या करणार असाल तर हे असेच बाहेर ठेवले तरी चालेल, कारण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे पीठ खराब होत नाही. त्यानंतर आता या उरलेल्या पिठामध्ये 1 चमचा मीठ घालायचे आहे. तर आज आपण इनो सोडा काहीही न वापरता छान जाळीदार मऊसूद अशी इडली बनवणार आहोत. तर हे पीठ फर्मेंट करण्यासाठी असे सुरुवातीलाच मीठ घालायचे आहे आणि असे छान 2 मिनिट याला फेटून घ्यायचे आहे. असे छान फेटून घेतले की इडल्या हलक्या फुलक्या मऊसूद जाळीदार तयार होतात. मिठामुळे पीठ छान फर्मेंट होतं. आणि पातेले घेताना असे मोठे घ्यायचे आहे. अर्धे पातेले तरी रिकामे असावे, म्हणजे आपले पीठ फर्मेंट झाले की पातेल्याबाहेर येऊ नये. असे एकाच दिशेने पीठ छान 2 मिनिट फेटून घ्यायचे आहे. आणि आता या पिठावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला उबदार ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये हे पातेले ठेवून 2 मिनिट मायक्रोवेव्ह चालू करायचं आहे आणि त्यानंतर बंद करून मायक्रोवेव्हमध्येच झाकण लावून हे पीठ ठेवून द्यायचे आहे, म्हणजे छान फर्मेंट होते. किंवा किचन कट्ट्याखाली एखादे उबदार कापड अंथरून हे पातेले त्या कापडावर ठेवून द्यायचे आहे. किचन कट्ट्याखाली थंड हवा लागत नसेल किंवा ड्रॉवरमध्ये हे पीठ तुम्ही ठेवून द्या, खूप छान फर्मेंट होईल. किंवा असे ना एक मोठे पातेले घ्यायचे आहे, ते गॅसवर ठेवायचे आहे आणि याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी घालायचे आहे.
आणि हे पाणी आपण हात घालू इतपत गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे पातेले या पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहे व पुन्हा याच्यावर मोठे ताट झाकण ठेवायचे आहे. असे सुद्धा इडलीचे पीठ थंडी पावसाळ्याच्या दिवसात छान फर्मेंट होते. तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता हे पीठ किती छान फुगले आहे, छान फर्मेंट झाले आहे. असे रात्रीच पिठामध्ये मीठ घालून ठेवले म्हणजे पीठ छान फर्मेंट होते, छान फुलून येते आणि आपल्याला इनो किंवा सोड्याची गरज लागत नाही. अतिशय सुंदर हे पीठ भिजले आहे. आता हे पीठ आपण असे पळीच्या साहाय्याने फेटून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण इडल्या बनवायला घेणार आहोत, पण त्याआधी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे. त्यानंतर आता जेवढ्या इडलीच्या प्लेट आहेत त्याला थोडे तेल चोळून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या इडल्या इडली पात्राला चिकटत नाहीत, छान निघून येतात. आणि आता चमच्याने हे पीठ असं इडली पात्रात घालून घ्यायचं आहे, जास्त गच्च सुद्धा भरायचं नाही. तर बघा, मी सांगितलेल्या पद्धतीने इडलीचे पीठ फर्मेंट करून बघा, अतिशय सुंदर इडल्या तयार होतात. तर बघा, इथे आपले पाणी छान उकळले आहे. अशी छान खळखळून उकळी आणायची आहे आणि त्यानंतर एक एक प्लेट ठेवून घ्यायची आहे. आणि आता झाकण लावून फुल गॅसवरच आपल्याला या इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्या इडल्या शिजेपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. इडलीसोबत ओल्या खोबऱ्याची चटणी छान लागते, म्हणून मी इथे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत. मुठभर शेंगदाणे भाजून घेतले आहेत. 4-5 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले आहेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आणि त्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानेसुद्धा घालायची आहेत, म्हणजे आपली चटणी खूप छान लागते व वरून कढीपत्त्याची पाने टाकली तर ती चटणीतून फेकून दिली जातात. तर अशा प्रकारे चटणीमध्ये वाटून घ्या, म्हणजे चटणीची टेस्टसुद्धा छान येते व कढीपत्ताही खाल्ला जातो. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता याच्यात पाणी घालून याची बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही चटणी बारीक वाटाल तेवढीच चटणीला चव छान येते. तर बघा, इथे ही चटणी अशी छान बारीक वाटून घेतली आहे आणि एवढी पातळ ठेवली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. 1 चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरे घालायचे आहे, चिमूटभर हळद घालायची आहे.
5-6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि ही फोडणी या चटणीमध्ये घालून अशी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर आपली ओल्या नारळाची इडलीसोबत खायला चटणी तयार झाली आहे. तर आता आपण आपली इडली शिजली आहे का ते पाहणार आहोत. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता आपली इडली किती छान फुगली आहे आणि अतिशय पांढरी शुभ्र दिसत आहे. आता थोडंसं असं बोटाला लावून बघायचं आहे, तर बोटाला आपली इडली चिकटत नाही, याचाच अर्थ आपली इडली छान शिजली आहे. आता या सर्व प्लेट्स काढून बाहेर ठेवायच्या आहेत आणि इडल्या थंड झाल्यानंतर काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या थोड्याशा थंड झाल्या आहेत, कोमट झाल्या आहेत आणि आता आपण या इडल्या काढून घेणार आहोत. तर अगदी सहज या इडल्या इडली पात्रातून निघत आहेत. अशा छान हलक्या फुलक्या आपल्या मस्त अशा जाळीदार इडल्या तयार झाल्या आहेत. अगदी थंडी पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा अतिशय सुंदर या इडल्या तयार झाल्या आहेत. हलक्या फुलक्या मस्त मऊ जाळीदार इडल्या तयार झाल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत इडली आपली तयार झाली आहे. अगदी मस्त कापसासारखी इडली तयार झाली आहे. तर अशी ही मस्त अशी पांढरी शुभ्र जाळीदार कापसासारखी इडली थंडी पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, अतिशय सुंदर लागते. तर बघा, अतिशय मस्त सुंदर हलक्या फुलक्या आपल्या इडल्या तयार झाल्या आहेत. अगदी छान पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत आणि थंडी पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही असं हे इडलीचं पीठ फर्मेंट करून इडल्या बनवून बघा, अतिशय सुंदर कापसासारख्या मऊ लुसलुशीत होतात. तर मी तुम्हाला याच्यासोबत चटणीसुद्धा बनवून दाखवली आहे. चटणीसोबत या इडल्या खाऊन बघा, अतिशय सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.